नमस्कार सगळ्यांना, Sarika's educational worldमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इतिहासातील पुढचं प्रकरण मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. पण या प्रकरणाचा अभ्यास करण्याआधी आपल्याला या प्रकरणामध्ये कोणकोणत्या घटकांविषयी माहिती जाणून घ्यायची आहे याविषयी आपण सगळ्यात पहिल्यांदा माहिती करून घेऊया. या प्रकरणामध्ये आपल्याला मनोरंजन म्हणजे काय, मनोरंजनामुळे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर त्याचा कसा परिणाम होतो, या मनोरंजनाची कोणते दोन प्रकार पडलेले आहेत, पूर्वीच्या काळी आणि आत्ता सध्याच्या आधुनिक काळाचा जर विचार केला तर पूर्वीच्या काळी मनोरंजनाची कोणकोणती साधने उपलब्ध होती, त्याचे कोणकोणते प्रकार अस्तित्वात होते, त्याविषयी माहिती घ्यायची आहे. आधुनिक काळाचा जर विचार केला तर आधुनिक काळात मनोरंजनाच्या साधनांमध्ये कशा पद्धतीने बदल झालेला आहे याविषयीची माहिती या प्रकरणामध्ये आपल्याला घ्यायची आहे. या प्रकरणातील आपला सगळ्यात पहिला जो घटक आहे तो म्हणजे मनोरंजन. मनोरंजन म्हणजे मनाला आपल्या आत्ता आपण जीवन जगत असताना एक चाकोरीबद्ध आपण जीवन जगत असतो, तेच तेच जीवन जगून बऱ्याच वेळा आपल्याला कंटाळा आलेला असतो. अशा वेळेस आपल्या मनामध्ये अशांतता निर्माण झालेली असते, त्यामुळे मनाला शांतता देण्यासाठी, चिंतामुक्त करण्यासाठी ज्या गोष्टी अस्तित्वात असतात त्या साधनांना किंवा त्या गोष्टींना मनोरंजन असं म्हटले जाते. मग या मनोरंजनामध्ये छंद आहेत, खेळ आहेत, वेगवेगळ्या प्रकारची नाटकं आहेत, चित्रपट आहेत, अशा सर्व साधनांना मनोरंजन असं म्हटलं जातं. आपला पुढचा जो घटक आहे तो म्हणजे मनोरंजनाची आवश्यकता. म्हणजे जेव्हा एखाद्या मनोरंजनामुळे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला मोठ्या प्रमाणात चालना मिळत असते, व्यक्तीचं जे व्यक्तिमत्व आहे त्याच्यामध्ये वाढ, निकोप पद्धतीने वाढ होत असते. प्रत्येक व्यक्ती चाकोरीबद्ध जीवन जगत असते. मग अशा वेळेस तेच तेच जीवन जगून त्याच्या शरीराला, मनाला एक निरुत्साहीपणा आलेला असतो. त्यामुळे चैतन्य त्या मनाला किंवा शरीराला चैतन्य निर्माण करण्यासाठी, उत्साह आणण्यासाठी, फ्रेश वाटण्यासाठी किंवा ताजेतणपणा आणण्यासाठी मनोरंजनाची आवश्यकता असते. मग या मनोरंजनाचा जर विचार केला तर या मनोरंजनामध्ये दोन प्रकार पडतात. पहिला आहे कृतिशील मनोरंजन आणि दुसरा आहे अकृतिशील मनोरंजन. कृतिशील मनोरंजन म्हणजे असे मनोरंजन ज्या मनोरंजनामध्ये व्यक्तीचा प्रत्यक्ष सहभाग असतो. उदाहरणार्थ एखादा खेळ असेल किंवा काही व्यवसाय असेल, एखादा छंद असेल, ज्या असे मनोरंजन किंवा असा खेळ किंवा असे साधन की ज्यामध्ये व्यक्ती प्रत्यक्ष सहभागी झालेली असते, अशा मनोरंजनाला कृतिशील मनोरंजन असं म्हटलं जातं. आणि दुसरा प्रकार आहे अकृतिशील मनोरंजन. या अकृतिशील मनोरंजनामध्ये व्यक्ती प्रत्यक्ष सहभागी नसते, तर अशा वेळेस ती संगीत ऐकत असते, चित्रपट पाहत असते किंवा एखादा क्रिकेटचा म्हणा किंवा एखादा खेळाचा सामना बघत असते, जेणेकरून त्या मनोरंजनाच्या साधनातून त्या व्यक्तीच्या मनाला शांतता मिळत असते, विरंगुळा प्राप्त होत असतो, पण ती व्यक्ती प्रत्यक्ष त्यामध्ये सहभागी नसते. अशा मनोरंजनाला अकृतिशील मनोरंजन असं म्हटलं जातं. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Sarika's educational world या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.